जय जवान जय किसान. आजच्या ठळक बातम्या. सत्तेची दोरी कुणाकडे? खुर्ची कुणासाठी लाडकी? अटीतटीच्या लढतीत अस्तित्वाचा लढा कोण जिंकणार? उमेदवारांसह निवडणूक अधिकाऱ्यांची आज कसोटी. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी यंत्रणा सज्ज. तर आम्हालाही आत्मरक्षणाचा अधिकार, मणिपूरचे मंत्री मैतेई यांनी दिला इशारा. लोकप्रतिनिधीच्या घरावर हल्ले करणाऱ्या सात जणांना अटक. मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज. मुंबईत दहा ठिकाणी केंद्रे, सुरुवातीला टपाल मतांची मोजणी. खराब हवामानामुळे लहान मुले सर्दी, खोकला, तापाने त्रस्त. अदानींसमोर अटकेचे आव्हान, चौकशीसाठी अमेरिकेत प्रत्यार्पण शक्य, विरोधकांचे केंद्रावर टीकास्त्र. पहिला दिवस गोलंदाजांचा, पर्थच्या खेळपट्टीवर सतरा बळी. बॉर्डर-गावस्कर ट्रॉफी: भारतासह ऑस्ट्रेलियाचीही फलंदाजी कोलमडली. दलितांची घरे जाळली, कर्नाटकात अठ्ठ्याण्णव जणांना जन्मठेप. पीडित म्हणाले, निर्णयामुळे आमचे नुकसान आणि वैर विसरलो होतो. दहा वर्षांनंतर पुन्हा तणाव वाढला. थोडक्यात सविस्तर माहिती. कर्नाटकातील कोप्पल जिल्ह्यातील माराकुंबी गाव नुकतेच प्रसिद्धीच्या झोतात आले, जेव्हा देशातील सर्वाधिक अठ्ठ्याण्णव जणांना एकाच वेळी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. आता या प्रकरणाचा एक मार्मिक पैलू समोर आला आहे. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांचा निकाल. पोस्टल मतांची मोजणी सुरू. महायुती आणि महाविकास आघाडीत चुरशीची लढत. थोडक्यात सविस्तर माहिती. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांसाठी मतमोजणी सुरू झाली आहे. सर्वप्रथम पोस्टल मतपत्रिकांची मोजणी केली जात आहे. यावेळी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात लढत आहे. दोघांमध्ये चुरशीची स्पर्धा असल्याचे दिसून येत आहे. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार यांचा समावेश आहे. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचा समावेश आहे. झारखंड विधानसभेच्या एक्क्याऐंशी जागांसाठी मतमोजणी. ट्रेंडमध्ये भाजप युती सहा जागांवर तर झामुमो आघाडी तीन जागांवर पुढे. थोडक्यात सविस्तर माहिती. झारखंडमधील एक्क्याऐंशी जागांसाठी मतमोजणी सुरू झाली आहे. पहिला कल नऊ वाजता येईल. तेरा आणि वीस नोव्हेंबरला दोन टप्प्यात मतदान झाले. सदुसष्ट पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के लोकांनी मतदान केले. राज्याच्या निर्मितीनंतरचा हा उच्चांक आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत मतदान सहासष्ट पॉईंट चार टक्के होते.
पंधरा राज्यांच्या शेहेचाळीस विधानसभा आणि दोन लोकसभा निवडणुकांचे निकाल. प्रियंका गांधींची पहिली निवडणूक, युपीमध्ये नऊ, राजस्थानमध्ये सात, पश्चिम बंगालमध्ये सहा जागा. थोडक्यात सविस्तर माहिती. महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभा निवडणुकीच्या निकालाबरोबरच पंधरा राज्यांच्या शेहेचाळीस विधानसभा आणि दोन लोकसभेच्या जागांची मतमोजणी सुरू झाली आहे. या शेहेचाळीस विधानसभा जागांसह सिक्कीमच्या दोन जागांसाठी पोटनिवडणूकही जाहीर करण्यात आली होती. परंतु तीस ऑक्टोबरला सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचे दोन्ही उमेदवार बिनविरोध विजयी झाल्याचे घोषित करण्यात आले. अच्छे दिन का किए थे वादा, उनका दिन खराब आएगा, अंबादास दानवे यांचा भाजपला इशारा, विजयाचा व्यक्त केला विश्वास. हर सितम का जवाब आएगा, देखना इन्कलाब आएगा, असे म्हणत उद्धव ठाकरे गटाचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल आज दुपारपर्यंत हाती येईल. मात्र त्याआधीच अंबादास दानवे यांनी भारतीय जनता पक्षाला इशारा दिला आहे. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.